एक प्रमुख मागणी अ, तुम्ही व्यक्त केलेली होती की अ, शालेय आणि महाविद्यालयामध्ये सुद्धा पारंपरिक खेळांच्या स्पर्धांना अद्यापपर्यंत एवढा वाव नाही आहे आणि त्याचं गुणांमध्ये किंवा इतर आरक्षणामध्ये कुठेही फायदा होताना पाहायला मिळत नाही.
हे जे काही सर्व आपण ते ते बघत आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनामध्ये मी केला. सहा महिन्यापूर्वी ते काय नाही होता, सहा महिन्यामध्ये स्टेडियम इथे निर्माण केला. आता आपण बघू शकता की वीस हजार विद्यार्थ्यांनी इथे देशी खेळाचे महाकुंभमध्ये भाग घेतलेला आहे. ते मध्ये माननीय कोकाटे साहेब खेलमंत्री आणि माननीय रणजित खाशाबा जाधव साहेब ते दोघे आमच्या निमंत्रण मान देऊन आले. हा सर्व कार्यक्रमाने एक अतिशय उंची मिळाली. आत्ता मी त्याने विनंती केली आहे की महानगरपालिकाची स्कूल असेल किंवा कॉलेजेस असेल, सर्व ठिकाणी देशी खेळासाठी रिझर्वेशन आणि देशी खेळाच्या ते कॉम्पिटिशन हे नक्की करावा. याशिवाय प्रत्येक वर्षी एक देशी खेळाचा महाकुंभ पूर्ण त्यामध्ये फक्त देशी खेळ असावा असा करावा. आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये स्टेडियमची कमी नाही आहे, पण फक्त देशी खेळ, त्यामध्ये देशी खेळशिवाय काही आपण करू शकत नाही, असा एकमात्र स्टेडियम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सर्व अधिकाऱ्यांचे एकत्र घेऊन आम्ही उभं केलं आहे. ते सर्व खेळाडू आले, त्यांच्या मनापासून आभार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.